Shahada नगर परिषद निवडणूक नामनिदर्शन छाननीला सुरुवात, 211 अर्जांची तपासणी सुरू. shahada नगर परिषद सार्वत्रिक निवडणूकच्या प्रक्रियेला गती मिळत असून आज मंगळवारी सकाळी 11 वाजता नामनिदर्शन अर्जांच्या छाननीला अधिकृत सुरुवात झाली. shahada नगर परिषद कार्यालयात पार पडणाऱ्या या प्रक्रियेला विविध पक्षांचे प्रतिनिधी, संभाव्य उमेदवार आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगराध्यक्षपदासाठी एकूण 12 अर्ज दाखल झाले आहेत, तर सदस्यपदासाठी तब्बल 199 अर्ज प्राप्त झाले आहेत. अशा प्रकारे एकूण 211 अर्जांची छाननी आज करण्यात येत असून सर्वांच्या नजरा या महत्त्वाच्या टप्प्याकडे लागल्या आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कांवरिया यांच्या मार्गदर्शनाखाली ही तपासणी प्रक्रिया सुरू आहे. जिल्हा परिषद धुळे येथील मुख्याधिकारी अजीज शेख, तहसीलदार दीपक गिरासे तसेच नगर परिषद मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्या उपस्थितीत अर्जांची काटेकोर तपासणी केली जात आहे. प्रत्येक अर्जामध्ये आवश्यक कागदपत्रे, सही, तपशील योग्य आहेत का याची बारकाईने छाननी सुरू आहे. छाननी पूर्ण झाल्यानंतर वैध अर्जांची यादी संध्याकाळपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर अर्ज मागे घेण्याचा टप्पा आणि अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध होणार आहे. दरम्यान शहाद्यात अनेक पक्षांचे उमेदवार रिंगणात उतरल्याने निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे. कोणाचे अर्ज वैध ठरणार आणि अंतिम मुकाबला कोणात होणार याकडे स्थानिक राजकीय वर्तुळाचे लक्ष केंद्रित झाले आहे. Bureau report, NDT news.